अजितदादांची गुगली हा राजकारणामध्ये चर्चेचा विषय ठरलाय. अजितदादांना विनोदाचं टायमिंग अचूक कळलेलं आहे, त्यामुळेच दादा जिथे जातात तिथे कार्यकर्त्यांची फिरकी घेतात. अजितदादांच्या या गुगलीने भल्या भल्यांची दांडी गुल होते.
अरे कसा आहेस तू, बरा आहेस का, काही अडचण आहे का, मला येऊन भेट.
तुम्हाला मुख्यमंत्री होण्याचं
अरे कितीदा आता काय स्टॅम्पवर लिहून देऊ काय, 50 वेळा तेच चाललंय.
ती एका बैलासमोर नाचली.
तुला काय वाईट वाटतं की बैला समोर नाचेल नाही तर आणखीन कुणासमोर नाचेल, तुला काय त्रास होतो? 12 करोड रुपयाचा रेडा कधी स्वप्नात तरी ऐकलं का? दिवसा ढवळ्या सांगतोय दुपारी तुम्हाला, म्हणाला आज काय टाकून आलाय का काय कुणाला माहिती.
दादा, काल साहेबांनी तुमचं कौतुक केलं बारामतीमध्ये फिरत असताना कामाचं, काय वाटतं?
चांगलं वाटतंय,
आता नवीन नेतृत्वाला संधी दिली पाहिजे.
ते चांगलं नाही वाटत.
अजितदादा म्हणजे रोखठोक व्यक्तिमत्व. अजितदादांच्या जे पोटात आहे ते ओठावर आल्याशिवाय राहत नाही. अजितदादांची तशी शीघ्रकोपी अशी प्रतिमा होती, पण अलीकडच्या काळात अजितदादा मिश्किलपणे संवाद साधताना दिसतात. राजकीय नेत्यांनाही विनोदाची चांगली जाण आहे हे त्यांच्या पंचेसमधून कळतं. पुण्यातल्या एका कार्यक्रमात त्यांनी कुटुंब नियोजनाचा कसा फज्जा उडालाय याचा अफलातून किस्सा खास त्यांच्याच शैलीत सांगितला.
म्हणलं आता हे दोन आहेत, दोन मुली असताना ती मला प्रेग्नंट दिसली, म्हणलं तिसरं दिसतंय पोटात, हो म्हणले आहे पोटात आहे. म्हणलं आता बास करा, म्हणले किती झाले, नाही म्हणले पहिले 3 मुली आणि एक मुलगा आहे ना, आता ही चौथं काय होईल माहिती नाही. आता तुम्ही मला सांगा, जर वर्ण ब्रह्मदेव आला तरी देखील असं लोकसंख्या वाढीचा कार्यक्रम आपण व्यवस्थितपणे पार पाडायचं ठरवलं तर तुम्ही पण सरकारमध्ये प्रमुख झाला तर ते अशक्य गोष्ट आहे.
चाकण दौऱ्यावर असताना एका हॉटेल चालवणाऱ्या कार्यकर्त्यानं नाश्त्याचा आग्रह केला. अजितदादांनी आज नाही पुढच्या वेळी हॉटेलवर जेवायला येईन असं सांगितलं, पण त्यावेळी बिल घेऊ नका अशी कोपरखळी देखील त्यांनी लगावली.
वेळ नाहीये, कारण कधीतरी जेवायला येईल त्यावेळेस माझं बिल देऊ नका, माझं जेवण राहिले बाकी असं समजा. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, कारण तुम्हाला आमच्या हनुमंतरावांना पण सांगायचं, नंदाताई तुम्हाला पण सांगायचंय, तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असला तरी राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करा, धंद्याच्या ठिकाणी व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून तिथं कुणी उद्या आम्ही आलो, उद्या दिलीपराव आले, उद्या बाबाजी आला किंवा आणखी कुणी आलं तर बिलं देत चला, पैसे देत चला.
रितसर नाहीतरी आपल्या जवळचा आहे, मी मार्केट कमिटीचा डायरेक्टर आहे, मग मार्केट कमिटीचा सभापती आला, मग उपसभापती आला, ही माझा मतदार आला, मग मतदार आता राष्ट्रवादीच्या आमच्या महिलांचा पदाधिकारी आहे, मग हिला कसं नाराज करायचं, तिला कसं नाराज करायचं, त्या नाराजीमध्ये आपलं हॉटेल बसून जाईल.
विधानसभा निवडणुकीच्या काळात एका पत्रकारानं त्यांना कसं वाटतंय असा सहज प्रश्न विचारला. त्यालाही त्यांनी खास त्यांच्याच शैलीत उत्तर दिलं आणि त्यांच्या या उत्तरानं उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
दादा, काल साहेबांनी तुमचं कौतुक केलं बारामतीमध्ये फिरत असताना कामाचं, काय वाटतं?
चांगलं वाटतंय.
दादा, दुसरं पण साहेब म्हणले की मी 30 वर्ष काम केलं, त्याच्यानंतर आता तुम्ही 30 वर्ष काम करता, आता नवीन नेतृत्वाला संधी दिली पाहिजे.
ते चांगलं नाही वाटत. अरे काय, मी काय म्हातारा बितारा तुला दिसायला लागलो का? अरे अजून पाहिजे ते करायला सांग, नाही केलं ते आयला पवारच्या.
लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवारांचा झालेला पराभव ते विसरले नाहीये. विधानसभा निवडणुकीवेळी जेव्हा एकच वादा अजितदादा अशी आरोळी कार्यकर्त्यांनी दिली, तेव्हा अजितदादांनी लोकसभेला एकच वादा ही घोषणा कुठे गेली होती असा जाहीर चिमटा कार्यकर्त्याला काढला.
लक्षात आलेलं आहे, बसा जरा. हा वादा कुठं लोकसभेला गेला होता कुणाला माहिती.
अजितदादा विनोद करताना स्वतःवरही जोक करायला विसरत नाहीत. स्वतःवर केलेल्या जोकवरही ते टाळ्या घेऊन मनमुराद हसतात.
कोल्हापूरला गेलो होतो, त्या प्रदर्शनामध्ये रेडा, म्हशीचा रेडा केवढाचा, 12 कोटीचा, 12 करोड रुपयाचा रेडा. कधी स्वप्नात तरी ऐकलं का? दिवसा ढवळ्या सांगतोय दुपारी तुम्हाला, म्हणाला आज काय टाकून आलाय का काय कुणाला माहिती.
लोकसभा निवडणुकीत त्यांनी बहीण सुप्रिया सुळेंवरही जोक करण्याची संधी सोडली नाही. अजितदादांनी भर सभेत सुप्रिया सुळेंच्या संवाद शैलीची मिमिक्री केली.
मित्रांनो, काही जण तुम्हाला फोन करतील, जे कधी तुम्हाला 15 वर्षात फोन नाही आला किंवा कधी नीट बोलले नाही ते पण, अरे कसा आहेस तू, बरा आहेस का, काही अडचण आहे का, मला येऊन भेट. अरे पण मग इतके दिवस काय केलं?
कधी कधी विनोद करणं त्यांच्या अंगाशीही येतं. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणावर बोलताना त्यांनी जी मस्करी केली त्याची कुस्करी झाली आणि त्यावर सारवासारव करण्याची वेळ त्यांच्यावरच आली.
त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे, म्हणजे माझा कुठं दुरावा पण संबंध नाही, फक्त लग्नाला हजर राहिलो एवढाच संबंध. आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षात लागतं म्हणून आलो नाही समजायचं.
आणि मला माफ करायचं लग्नाला नाही आल्याबद्दल.
अजितदादांची करडी शिस्त त्याच जागी आहे, पण त्यांच्यातला विनोदी माणूस आता हलकेच डोकावू लागलाय. राजकारणात खूप ताणतणाव आहे. या ताणतणावावर उपाय म्हणून विनोदाची ही पेरणी अजितदादांच्या लोकप्रियतेत आणखी भर घालून गेली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.